ग्रामीण भागातील शिक्षण क्षेत्रातील एक सेवाभावी, संयमी व बहुआयामी नेतृत्व म्हणजे श्री भास्कर दत्तात्रय भोईर. कासणे गावच्या सुवर्णभूमीत 16 सप्टेंबरच्या मंगलदिनी श्री दत्तात्रय भोईर व सौ देवकी दत्तात्रय भोईर यांच्या आयुष्यात एक सुवर्ण क्षण आला आणि भास्कर भोईर या सुपुत्राचा जन्म झाला. अत्यंत प्रतिकूल परिस्थिती असतानाही अनेक संकटांवर मात करत पोस्ट ग्रॅज्युएशनचे MCom पर्यंतचे शिक्षण पूर्ण केले. जया अंगी मोठेपण तया यातना कठीण या उक्तीप्रमाणे अभ्यासाची आवड असल्याने विविध स्पर्धा परीक्षांचा मन लावून अभ्यास केला व आपल्या जिद्द, चिकाटी व हुशारीच्या जोरावर देशभरातून मेरिटमध्ये येऊन PF office Thane येथे ऑफिसर म्हणून कार्यरत झाले. आपल्याबरोबर इतर विद्यार्थ्यांना नोकरी मिळावी म्हणून पोलीस भरती, बँक भरती, रेल्वे भरती परीक्षा मार्गदर्शन मिळावे असे अनेक मेळावे आयोजित करून विविध विद्यार्थ्यांना परीक्षा व मुलाखतीसाठी मार्गदर्शन करणे हे त्यांचे काम अविरतपणे सुरू आहे. विद्यार्थ्यांना परीक्षा पॅटर्न व सराव प्रश्नपत्रिका मिळण्यासाठी आत्तापर्यंत किमान 5000 विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेची पुस्तके वाटप त्यांनी केलेली आहेत. दरवर्षी जुलै महिन्यात गरीब व गरजू अशा किमान 200 विद्यार्थ्यांना वह्या, पुस्तके, दप्तरे वाटप करून शैक्षणिक क्षेत्रातील सामाजिक बांधिलकी भास्कर भोईर जपत आहेत. 10वी, 12वी तसेच विविध क्षेत्रात शैक्षणिक उपक्रमात गुणवंत विद्यार्थ्यांचा व त्यांच्या पालकांचा विद्यार्थी सन्मान कार्यक्रम दरवर्षी आयोजित करून सर्वांचा ते सन्मान करत असतात. आपल्या ग्रामीण भागातील तरुण गर्दीत राहण्यापेक्षा वर्दीत राहावे यासाठी मागील वर्षी आपल्या याच क्रिकेटच्या मैदानावर सुद्धा पोलीस भरती उपयुक्त पुस्तकांचे वाटप श्री भास्कर भोईर यांनी आपले मार्गदर्शक माननीय खासदार सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा यांच्या शुभ हस्ते केले. रक्तदान हेच जीवनदान. आरोग्यविषयी सामाजिक बांधिलकी जपत दरवर्षी 31 डिसेंबरला रात्री 12 वाजता रक्तदान करून नवीन वर्षाचे स्वागत मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात करत असतात. देव, देश, धर्म, समाज यांच्या उद्धार हेतू मराठी भाषा दिन, गुरुपौर्णिमा, शिक्षक दिन असे विविध कार्यक्रम आयोजित करून समाजातील विविध व्यक्तींचा सन्मान करून विविध समाज प्रबोधन उपक्रम त्यांच्या वतीने साजरे केले जातात.
महिला संरक्षण व महिलांच्या विविध कलागुणांना वाव देण्यासाठी जागतिक महिला दिनी विविध क्षेत्रातील महिलांचा सन्मान करून, महिलांसाठी खेळ पैठणीचा कार्यक्रम आयोजित करून महिलांसाठी आनंदाचे व उत्साहाचे वातावरण निर्माण करण्यासाठी नेहमीच पुढाकार घेत असतात. समाजातील विविध मान्यवर व्यक्तींना भेटून तळागाळातील विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रश्नासंदर्भात चर्चा करून शैक्षणिक प्रवाह सोपा होईल यासाठी ते कायम प्रयत्नशील असतात. शैक्षणिक उपक्रम राबवणे तसेच विविध स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन या उपक्रमामुळे आत्तापर्यंत किमान 100 विद्यार्थी विविध आस्थापनांमध्ये नोकरीस लागलेले आहेत. त्यातील 8 विद्यार्थी बँकेत नोकरीला लागलेले आहेत. विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असे पुस्तक यशस्वी भव हे श्री भास्कर भोईर यांच्या पहिल्या पुस्तकाचे प्रकाशन राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री नामदार श्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या हस्ते श्री भास्कर भोईर यांच्या वाढदिवसाच्या दिवशी म्हणजेच 16 सप्टेंबर 2022 रोजी झाले. असे एक शिक्षण क्षेत्रातील गरीब व गरजू विद्यार्थ्यांच्या पाठीशी सदैव उभं राहणारं एक सेवाभावी नेतृत्व म्हणजे श्री भास्कर दत्तात्रय भोईर.